माजी खासदार रामदास तडस यांना गर्भगृहात पूजा करण्यास पुजाऱ्याचा नकार. देवळीतील एका श्रीराम मंदिरातील वादग्रस्त घटना. संपूर्ण देशभरात रामनवमीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा होत असतानाच देवळीतील एका श्रीराम मंदिरात एक वादग्रस्त घटना घडली. माजी खासदार रामदास तडस हे आपल्या पत्नीसोबत आणि काही भाजप पदाधिकाऱ्यांसोबत सहा एप्रिल रोजी सकाळी सुमारास देवळी येथे श्रीरामाच्या दर्शनासाठी गेले होते. मात्र मंदिरात पोहोचल्यावर तेथील पुजाऱ्यांनी त्यांना गर्भगृहात जाऊन प्रत्यक्ष पूजा करण्यास मनाई केली. माजी खासदार तडस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मी केवळ भक्तिभावानं श्रीरामाच्या दर्शनासाठी आलो होतो, कोणताही राजकीय हेतू नव्हता. मात्र पुजाऱ्यांनी मला गर्भगृहात पूजा करण्यापासून रोखलं, त्यामुळे मी बाहेरूनच दर्शन घेऊन परतलो. या घटनेमुळे परिसरात काही काळ अस्वस्थता निर्माण झाली असून भक्तांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. घटनेनंतर मंदिर परिसरात उपस्थित असलेल्या काही कार्यकर्त्यांनीही पुजाऱ्याच्या निर्णयावर आक्षेप घेतला. त्यांच्या मते लोकप्रतिनिधींनाही सामान्य भाविकांप्रमाणे श्रद्धेनं पूजा करण्याचा अधिकार आहे. विशेषतः रामनवमीसारख्या दिवशी अशा प्रकारची घटना घडणं हे भावनांना धक्का देणारी गोष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. या संपूर्ण घटनेला आता केवळ धार्मिकच नाही तर राजकीय परिणामही प्राप्त होत आहेत. काहींच्या मते यामागे अंतर्गत राजकीय मतभेद असण्याची शक्यता आहे. दूर काहींचं म्हणणं आहे की मंदिर प्रशासनानं सर्वसमावेशक भूमिका घ्यायला हवी होती.
सकाळी मी दहा वाजता म्हणजे ग- जवळजवळ चाळीस वर्षापासून रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिरात जातो आणि फार पुरातन मंदिर हे आहे. या मंदिराची जवळजवळ दोनशे एकर जमीनसुद्धा आहे, परंतु या ठिकाणी अनेक वाद आहे. हे जे पुजारी आणि ट्रस्टी, तोच पुजारी होता, तोच ट्रस्टी होता, पुण्याला राहत होता. तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही, मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी रा- गेलो. राम आमच्या मनात आहे, राम आमच्या हृदयात आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टींनी इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला आणि पुजाऱ्याला समज दिली. आमदारांनी सुद्धा पुजाऱ्याला समज दिली आणि आमदारांनी हेही सांगितलं का तुमच्या या सर्व देवस्थानचं मी ऑडिट लावतो, कारण तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला आहे की याचा ऑडिट मी लावतो, हे आमदारांना सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से.
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation, architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है. सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं.
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चरल यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा. जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने. जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो, जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया. जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया.
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है. और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है. कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिजाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए. उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा. तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू. आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है.